नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. पंधरा ऑगस्ट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये दिनकर आणि संगीता ही कला आणि आपल्या मुलीबद्दल बोलत असतात. तेवढ्यात संगीताच्या डोक्यात येते की अहो, कलाचा विषय काढला तेवढ्यात माझ्या लक्षात आले की आपल्या कला आणि नैना या दोघींची मंगळागौर करावी लागेल. मंगळागौर तर जवळ आलेली आहे. तर दिनकर म्हणतो की अगं संगे, काय बोलतेस? चांदेकरांच्या घरात त्यांना थाटामाटाने आणि डामडौलात ग मंगळागौर करायची असेल, त्यांच्या प्रतिष्ठेला साजेल असे मंगळागौर आपल्यासाठी ते शक्य नाही, कारण आपली परिस्थिती त्यांच्या इतकी नाही आपण तशी मंगळागौर साजरी करू. एकतर कर्जाचा एवढा मोठा डोंगर आपल्या डोक्यावर आहे. संगीता म्हणते की हो, मला सुद्धा कळते, कारण म्हणूनच मी इतक्या दिवस तो विषय काढला नव्हता. पण असे करून कसे चालेल, कारण दोन्ही सुद्धा मुली आपल्या एकाच घरात दिलेले आहेत आणि त्यांची सासरवाडी आहे, त्यामुळे कधी ना कधी विषय तर काढावाच लागणार. आणि मला काय वाटतं की आपण त्यांना एकदा विचारून बघूयात. मी काय म्हणते की आपण एक मार्ग काढूयात आणि पुढचे पुढे करूयात. थांबा, मी नैनाला फोन करते, कारण बरेच दिवस झाले नैनाला अजून फोनसुद्धा नाही केलेला. माझी लेक दोन जीवाची आहे आणि इतक्या दिवसात मी तिची विचारपूस सुद्धा केलेली नाही. मग आज मी तिला फोन करून विचारते की तिकडे काही मंगळागौराचा विषय चालू आहे की नाही. आणि लगेच ती नैनाला फोन करण्यासाठी फोन घेते, परंतु इकडे मात्र नैना ही गेम खेळत असते आणि ती आपल्या आईचा कॉल बघून खूपच चिडते आणि मम्मासुद्धा नको त्या वेळेला फोन करत असते. एकतर गेम माझी गेम हरले, सगळे पॉइंट्स गेले आणि रागाने ती तिच्या आईचा फोन उचलते. तर लगेच संगीता विचारते की काय ग नैना बाळा, कशी आहेस, बरी आहेस ना? नैना मात्र ही म्हणते की सर्व बरं आहे आणि इकडे काय होणार? संगीता म्हणते की अगं मी तुला तसे नाही बोलले, मला असे म्हणायचे होते की सासरवाडीला सर्व व्यवस्थित तर आहे ना? तेव्हा नैना मात्र वैतागून बोलत असते आणि सर्व छान आहेत, मजेत आहे असे म्हणते. तेव्हा संगीता तिला तिच्या तब्येतीबद्दल विचारते, काही त्रास होतो का, पोट दिसायला लागले का असे विचारत असते. तेव्हा नैना म्हणते की अगं मम्मा नाही, आणि इतक्या लवकर कुठे, आणि तब्येतीबद्दल विचारसीन तर अगदी फिट आहे. संगीता म्हणते की मला एक गोष्ट सांग की चांदेकरांच्या घरी कोणी मंगळा गौरीबद्दल विषय काढला की नाही? तेव्हा नैना म्हणते की मंगळागौर आणि कुणाची मंगळागौर? तेव्हा संगीता म्हणते की अगं तुझी आणि कलाची मंगळागौर. तर नैना म्हणते की ओ, म्हणजे मी फक्त नावापुरती आहे. मम्मा मला माहिती आहे की ॲक्च्युली तू कलाच्या मंगळागौरी विषयी बोलण्यासाठी मला फोन केला असेल आणि मगाशीच मी तुला विचारणार होते की आज चक्क तू मला फोन केलाच कसा, तुझ्या लाडक्या मुलीला तू फोन नाही केलास. तर संगीता म्हणते की हे बघ, तू कधीही आम्हाला फोन करत नाही आणि आम्ही जर तुला फोन केला तर तू व्यवस्थित बोलत सुद्धा नाही. आणि बाळा तू आता आई होणार आहे, दोन जीवाचे असताना कसं मन असं प्रसन्न राहावे, मग बाळावर सुद्धा संस्कारही चांगले पडतात. तर नैना म्हणते की ठीक आहे, मला सांग की तू त्या मंगळागौरीचे काय विचारत होती? तेव्हा संगीता म्हणते की हे बघ, मी असे विचारत होते की जर चांदेकरांच्या घरात तुमच्या दोघींच्या मंगळागौरीबद्दल काही विषय जर काढला तर मला लगेच कळव. तेव्हा नैना म्हणते की ठीक आहे, मी कळवेल.
आणि तेवढ्यात रोहिणी ही आबा तिच्या रूममध्ये आलेली असते आणि नैना जे काही फोनवर बोलते ते ती ऐकत असते. तर नैना सांगते की सध्या इकडे काही तसा विषय नाही आणि तसेही मंगळागौर या सणामध्ये मला थोडंसं सुद्धा इंटरेस्ट नाही. संगीता म्हणते की अगं असे, तर नैना लगेच फोन कट करते. रोहिणी मात्र हे सर्व ऐकते आणि खुश होते, कारण आता रोहिणीच मंगळागौरीचा विषय काढणार असणार. त्यानंतर इकडे कलाही आपल्या डिझाईन्स बनवत असते आणि तेवढ्यात आबा बाहेर येतात. तेव्हा कला म्हणते की अहो आजोबा तुम्ही का उठलात? तर आजोबा म्हणतात की अगं पाणी घेण्यासाठी उठलो, तुझे काम का चालू ठेव. परंतु आबाच्या लक्षात येते आणि कलाने डोक्याला हात लावलेला असतो म्हणून आबा लगेच कलाजवळ येतात आणि कलाला विचारतात की काय ग कला, काम तर व्यवस्थित ठीक चालू आहे ना, पण असं डोक्याला का हात लावलास? तेव्हा कला म्हणते की आजोबा अहो एकतर श्रावण मास सुरू झालेला आहे, त्यामुळे आता सणवाराचे दिवस सुरू होतील आणि बघता बघता गणपती सुद्धा येतील आणि आज मीटिंगमध्ये मी जी काही कल्पना मांडली मग त्याच्याबद्दल मला प्रेझेंटेशन हे तयार करायचे आणि ते सर्व उद्याच मला प्रेझेंट करायचे. आबा म्हणतात की अगं मग आज आपल्या मीटिंगमध्ये जो चर्चा झाली त्याचे प्रात्यक्षिक तर आपल्याला द्यावेच लागेल. तेव्हा कला म्हणते की हो, अद्वैत जे म्हणत होता ते अगदी बरोबर आहे, कारण फक्त कल्पना सांगणे आणि ती कल्पना सांगण्यासाठी त्याचे प्रेझेंटेशन बनवणे हे खरंच खूप वेळ घेणारे आहे. तेव्हा आबा म्हणतात की हे बघ अगं, चांगले काम करण्यासाठी वेळ तर लागतोच आणि ते काम तू मनापासून करणार आहे मग तितकेच तू मनापासून सुद्धा निभाव आणि थांब मी पाणी घेऊन येतो म्हणून आबा जायला निघतात. तर अद्वैत धावतच बाहेर येतो आणि आबा काय झाले, तुम्हाला बरे वाटत नाही का, तुम्ही जागे का आहात आणि इकडे कसे आहात? तर आबा म्हणतात की अरे पाणी घेण्यासाठी आलो होतो, तेव्हा बघितले की तुझी बायको इथे काम करते म्हणून बघण्यासाठी इकडे आलो. आणि आबा अद्वैतला विचारतात की काय रे तू पण इकडे कशाला आलास? अद्वैत म्हणतो की तेच. तर आबा म्हणतात की काय तेच तेच, अरे पट्ट्या म्हणजे आता तुला तुझ्या बायकोशिवाय झोप सुद्धा येत नाही का? तेव्हा कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघत असतात. अद्वैत म्हणतो की नाही ओ आबा, ही नेहमी पाण्याचा ग्लास वर घेऊन येत असते, आज बहुतेक ती विसरली, मला तहान लागली होती म्हणून आलो. तर आबा म्हणतात की चालून दे तुमचं. तर आदित म्हणतो की चालून दे काय आबा, मी खरंच सांगतो तुम्हाला की मला तहान लागली होती म्हणून मी इकडे आलो होतो. आणि खुर्ची देऊन तो आबांना बसण्यासाठी सांगतो, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो. तेव्हा अद्वैत लगेच आबांसाठी पाणी आणण्यासाठी किचनमध्ये जातो. तेव्हा आबांना समोर किचनमध्ये गॅसवर कलाचे जे जेवणाचे ताट असते ते दिसते. तेव्हा आबा कलाला विचारतात की कला तू अजून जेवली नाहीस का? तेव्हा कला म्हणते की हो मी नाही जेवले आणि मला असे वाटले की अगोदर काम संपावे आणि मग जेवावे. आबा म्हणतात की काय ग वाजले किती, अशाने तुला पित्त होईल. तेव्हा कला म्हणते की आओ आजोबा झोपल्या जेवल्यानंतर मला झोप येईल आणि झोपल्यामुळे माझे काम राहील म्हणून मी नाही जेवले. तेव्हा आबा म्हणतात की हे बघ अगं पोट भरलेले असेल तर काम करण्यासाठी सुद्धा शक्ती येते आणि जर मनात भूक धिंगाणा घालत असेल तर मग कामात कसे लक्ष लागणार, आणि चल जेवण करून घे, जेवणाच्या बाबतीत हायगाई केलेली मी खपून घेणार नाही. कला म्हणते की हो आजोबा पण. आणि तेवढ्यात अद्वैत आबांसाठी पाणी घेऊन येतो आणि आबांना देतो. तर आबा हे अद्वैतला म्हणतात की अरे अद्वैत, ते झाकून ठेवलेले कलाचे ताट आहे ना, ते ताट इकडे घेऊन ये. तेव्हा अद्वैत मात्र ते ताट घेऊन येतो. कला म्हणत असते की आजोबा आवो त्याला कशाला सांगितले मी जेवण करते. त्यावर लगेच आबा हे अद्वैतला विचारतात की काय रे अद्वैत, तू जेवलास का? तर अद्वैत म्हणतो की कधीच, आणि कसे आहे, मी जर वेळेवर जेवलो नाही तर मला ॲसिडिटी होते, मी वेळेतच जेवलो. तर आबा म्हणतात की काय रे, अरे तुझी बायको दिवसभर काम करते आणि ती अजूनपर्यंत जेवलेली नाही आणि ती जेवली की नाही हे लक्ष देणे तुझे काम आहे ना. तर अद्वैत म्हणतो आबा काय हे, तिची ती काळजी घेऊ शकते. तेव्हा आबा म्हणतात की अरे पण हे सर्व ती आपल्यासाठीच करते ना, अरे घरामध्ये पाहुणे होते म्हणून ती सर्वांसाठी स्वयंपाक तिने तयार केला आणि आता तर ती डिझाईन सुद्धा बनवायला घेतली, मग तिच्याप्रती तुझे काही कर्तव्य नाही का? तेव्हा अद्वैत म्हणतो की बाय the way आबा, ऑफिसमधील सुद्धा प्रत्येक एम्प्लॉई ह्या आपलं घर सांभाळून काम करतातच, मग हिचे इतके काय? तेव्हा कला तर अद्वैतकडे बघत असते. तर आबा म्हणतात की हे बघ, प्रत्येकाचा माणूस त्याचा जोडीदार त्याला घरात आल्यानंतर त्याला काय हवं काय नको हे विचारत असतो आणि ते दोघी जण एकत्र जेवत असतात, एकमेकांची काळजी घेतात. मग कला ही तुझ्या ऑफिसमध्ये कर्मचारी तर आहे हे बरोबर ना, पण त्या अगोदर ती तुझी बायको आहे ही गोष्ट लक्षात ठेव. आणि हे बघ अद्वैत, आता यापुढे मी तुझे काही ऐकून घेणार नाही. आपल्या बायकोच्या काळजी बाबतीत इतका कुठला हलगर्जीपणा हा तुला ते शोभते का? आणि चल खाली बस, जेवण आता तू तिला तुझ्या हाताने भरव. अद्वैत आणि कला एकमेकांकडे बघत असतात. अद्वैत लगेच म्हणतो की काय आबा, मी मी भरू तिला? मी कशाला तिला भरू? तिला देवाने दोन हात दिलेले आहे आणि तोंड सुद्धा बडबड करण्यासाठी, मग ती जेवण स्वतः. तर आबा म्हणतात की अरे अद्वैत, तिनं हा स्वयंपाक सर्व एकटीने केला तो कुणासाठी? आपल्या सर्वांसाठीच ना. अरे घरात पाहुणे आले आणि ते तिच्यासाठी नवीन होते तरी सुद्धा तिने सर्वांसाठी स्वयंपाक तर केलाच ना, मग घरच्या अन्नपूर्णेला तू असा उपाशी ठेवणार का? आणि हे बघ अद्वैत, जर तुला डिझाईन्स वेळेत हवे असतील तर तू स्वतःच्या हाताने तिला भरव आणि तिला तिचे डिझाईनचे काम पूर्ण करून देत. शेवटी आबांचे अद्वैत ऐकतो आणि खुर्चीवर बसतो. आणि हे बघ अद्वैत, यापुढे ती तुझी बायको आहे ही गोष्ट चांगली लक्षात ठेवत जा आणि यापुढे तिच्याशी तू प्रेमानेच वागण्याची काळजी घेत जा. आणि आता तुमचे चालून द्या, मी जातो म्हणून आबा आपल्या रूममध्ये झोपण्यासाठी निघून जातात. तर अद्वैत हा त्या जेवणाच्या ताटावरील ताट काढतो आणि कलाकडे न बघत तो हातामध्ये घास घेतो आणि दुसरीकडे बघत तो कलाला घास भरवायला लागतो. तेव्हा कलाला राग येतो. कला म्हणते की काय रे, काय चालले तुझे हे सर्व, आणि बघ ना इकडे व्यवस्थित तोंड इकडे आहे. तर अद्वैत तिला म्हणतो की मला हे नाही जमणार, तुझे तू खा. तर कला म्हणते की नाही जमणार ना मग जातो. तर अद्वैत लगेच उठतो आणि परत खुर्चीवर बसतो आणि विचार करत असतो. तर कला म्हणते की काय रे, काय झाले आणि परत तू खाली का बसलास? तेव्हा आबांच्या खोलीचे दार उघडे असते. तर अद्वैत म्हणतो की दार उघडे आहे आणि हे आबा सुद्धा काही साधे नाहीत, मुद्दाम त्यांनी दार उघडे ठेवले. कला म्हणते की मग आता काय? तर अद्वैत म्हणतो की काय करायचे? तर कला म्हणते की अरे भरव ना मग.
अद्वैत म्हणतो की मी नाही. तर कला म्हणते की नाही ना, मग जा इथून, मला डिस्टर्ब करू नकोस. तर अद्वैत तिला म्हणतो की मी तुला डिस्टर्ब का करू, एक तर शांतपणे मी माझा झोपलो होतो. कला म्हणते की अरे मग जा झोप, माझे मी नंतर जेवेन. त्यावर अद्वैत तिला विचारतो की जर आबा परत बाहेर आले तर मग त्यांनी बघितले की मी तुला भरवत नाही तर ते माझ्यावरच ओरडतील आणि तू सुद्धा काही कमी नाही, मुद्दाम तू त्यांच्याकडे चुगली करशील. आणि शेवटी नाईलाजाने तो कलाला घास भरवतो. तेव्हा कला म्हणते की भाजीत जरा खोबरं जास्त आहे, कारण अद्वैत म्हटलेला असतो की खोबरंही जास्त आहे. तर कलाचे ते बोलणे ऐकून तो कलाला म्हणतो की फालतूपणा मात्र जास्त करू नकोस, गुपचूप खाऊन घे. तर कला म्हणते की नाही करत, मी काम करते, तू भरव. तेव्हा अद्वैत पुन्हा दुसरा घास तिला भरवतो. तर कला म्हणते की अरे जरा हळूच, डिझाईनवर सांडेन. तर अद्वैत घाबरतो आणि सांडले का बघू असे म्हणतो, डिझाईन्स खराब व्हायला नको. तर कला म्हणते की अरे नाही सांडले आणि समजते तर मग नीट व्यवस्थित बघून भरव, आणि तुला अशी खरकटी डिझाईन चालणार आहे का? तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की मस्करी करू नकोस. तर कला म्हणते की अरे मी मस्करी नाहीच करत, मी फक्त माझं कामच करते, तुला जर भरवायचे असेल तर नीट व्यवस्थित भरव, नाही तर तू वर निघून जा. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो, नीट व्यवस्थितच भरवतो आणि घास घेऊन कलाला तो आकारण्यासाठी सांगतो. तेव्हा कला म्हणते की अरे थांब ना, एकतर मी अगोदरच पहिला घास चावते. तर अद्वैत तिला म्हणतो की काय, एक घास तू बत्तीस वेळा चावणार आहेस का, आणि डिझाईनकडे लक्ष दे असे म्हणत असतो. कला मात्र त्याच्याकडे बघून हसते आणि जेवण करत असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण हे तयार होऊन बाहेर येतात आणि अंजू सर्वांना चहा देत असते. आबा विचारतात की अरे अद्वैत, काम तर झाले ना व्यवस्थित? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो आबा, मीटिंगमध्ये खरेने जी आयडिया सजेक्ट केली होती त्याचे सॅम्पल हे प्रेझेंटेशन खरेने रेडी केलेले आहे, त्यावर डिस्कशन करायचे आणि ते प्रेझेंटेशन आज ते प्रेझेंट करायचे, बघूया काय होते ते. तेव्हा आबा म्हणतात की हो अरे त्या संदर्भात मला सुद्धा बोलायचे होते. अरे त्या दिवशी सुनबाईने सर्व परिस्थिती ही उत्तम रीतीने सांभाळून घेतली होती आणि काल सर्व पाहुण्यांचा पाहुणचार सुद्धा तिनेच केला, तिचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. आणि त्यानंतर रात्रभर ती डिझाईन्स बनवत होती, स्वतः मी येऊन बघितले. आणि त्या दिवशी मीटिंगमध्ये आणि घरच्या कामामध्ये तिचा आत्मविश्वास बघून मला असे वाटते ती पुढे सर्व काही व्यवस्थितच करणार आहे. कितीही अडचणी जरी आल्या त्यावर सुद्धा ही आपली सुनबाई मात करेल, माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. तर कला हे सर्व ऐकून खुश होते. रजनी आणि सोहमला सुद्धा कलाचे कौतुक वाटते, परंतु सरोज आणि रोहिणी मात्र यांना खूप राग येत असतो. आबा म्हणतात की जर त्या घरातील जरी गोष्टी असो किंवा ऑफिसमधील जरी असल्या तरी कला ही उत्तमरित्या त्या पार पाडू शकते. तेव्हा रोहिणी लगेच मनात आबांचे ते बोलणे ऐकून म्हणते, तुमच्या लाडक्या नातसुनाला डिझाईनच्या कामामध्ये कसे लक्ष देता येईल हे जरा मी बघते. तुम्हाला तुमच्या कलावर इतका कॉन्फिडन्स वाटतो, तो ओव्हर कॉन्फिडन्स ठरायला नको. आणि या विश्वासाला कला स्वतःच्या हातानेच एक दिवस कसा सुरुंग लावेल हे बघतच राहा. तर आबा हे अद्वैत आणि कलाला म्हणतात तुमचे खरंच खूप अभिनंदन. तर लगेच रोहिणी म्हणते की डॅड, श्रावण सुरू झालेला आहे आणि आपल्या घरामध्ये तर दोन दोन सुना आहेत आणि त्यासुद्धा नवीन, मग मला काय वाटतं की यावर्षी आपण आपली मंगळागौर तर करायला हवी. तेव्हा आबा लगेच खुश होऊन म्हणतात की वा रोहिणी, आज पहिल्यांदा काहीतरी व्यवस्थित बोलली. हा विषय तर उत्तम आहे, पण माझ्यापेक्षा घरातील सर्व मोठ्या बायकांनीच हे सर्व काही ठरवून टाका आणि ही मंगळागौर धूमधडाक्यात करूयात. आणि जर घरामध्ये हे काही चांगलं होत असेल तर वातावरण सुद्धा खूप मस्त असते. ते ऐकून कला तर खुश होते, परंतु रजनी मात्र आणि रजनी खुश होऊन म्हणते की मंगळागौर मग तर घर हे आणखीनच प्रसन्न होणार, मी लगेच कामाला लागते. तर आबा म्हणतात की तू सुद्धा तुझ्या मदतीला कलाला घे, चांगला मुहूर्त काढ, कामाची यादी कुणा कुणाला बोलवायचे सर्व यादी कर, म्हणजे आपण मंगळागौर कधी सुद्धा करू शकतो. कला आहेच तुझ्या बरोबर तुझ्या सोबतीला. तर रजनी म्हणते की हो आबा, मी लगेच मुहूर्त बघते, म्हणजे येत्या मंगळवारचाच, कारण यावर्षी पाऊस जरा जास्त झालेला आहे आणि जर पुढे आणखीन पाऊस वाढला तर बायकांना नटून थटून येण्यासाठी आणखीन त्रास होईल, थोडीशी घाई होईल, परंतु आपल्याकडे अजून दोन दिवस तर आहेत, सर्व व्यवस्थित मॅनेज तर होईनच. रोहिणी म्हणते की हो अगं रजनी, सर्व काही लवकरच उरकून टाकूयात, म्हणजे नंतर टेन्शन नको, हो की नाही डॅड? तर आबा म्हणतात की उत्तम, माझी काही हरकत नाही, शेवटी तुम्ही तुमचे बघा आणि सर्व जबाबदारी ही तुमच्यावर आहे, फक्त एक बघायचे. तेव्हा रजनी म्हणते की हो आबा, सर्व काही शिस्तीत आणि व्यवस्थितच होईल, अगदी परंपरेला धरून. तर आबा म्हणतात की अगं रोहिणी, पण तुझी सून दिसत नाही, ती कुठे आहे? तिची सुद्धा मंगळागौर आहे आणि आजकाल ती तर काय करते ते तर कळतच नाही. त्यानंतर इकडे नैना ही रूममध्ये आपल्या मोबाईलमध्ये प्रेग्नेंट असताना बाईची अवस्था कशी असते याबद्दल काही व्हिडिओमधून माहिती मिळवत असते आणि त्यामध्ये तिला असे समजते की चार महिन्यानंतर प्रेग्नेंट असताना बाईचे थोडं का होईना पोट दिसत असते, पण नैनाचे मात्र काही नाही, म्हणून तिला टेन्शन येते. ती आरशासमोर उभी राहते आणि यार नैना, आपलं तर काहीच पोट दिसत नाही, मग नैना तुला काहीतरी करावेच लागेल. आणि कपाटामधून लगेच एक कपडा घेतो आणि त्याची घडी घालून ती व्यवस्थित पोटाशी धरते आणि एवढं ठीक आहे, जास्त नको, आणि माझे पोट जर एवढे दिसले तर सर्वांना नक्की विश्वास बसेल हिचा तिसरा महिना चालू आहे म्हणून, मग आत्ताचे होईन व्यवस्थित आणि घरच्यापासून मला काही कोणी काही म्हणणार नाही. तेव्हा नैनाच्या जीवात जीव येतो. त्यानंतर इकडे आबा हे रजनीला म्हणतात की हो तुझ्या मदतीला कला आहे. तेव्हा कला म्हणते की हो आजोबा, तुम्ही काही काळजी करू नका, परंपरेत कोणतीही कसर होणार नाही, आम्ही सर्व व्यवस्थित निभावून घेऊ. तेव्हा रजनी म्हणते की चला मग आता कामाला लागूयात, मेनू काय ठरवायचा, आमंत्रण कुणाला पाठवायचे, कुठल्या कुठल्या बायकांना बोलवायचे त्याची यादी करावी लागेल आणि हो कला कुठले खेळ खेळायचे हे सुद्धा ठरवून घ्यावे लागेल. तेव्हा सौ म्हणतो की आई एक मिनिट, बायकांना बोलवा आणि खेळ ठरवा, म्हणजे काय? मंगळागौर म्हणजे तेच ना जिकडे बायका फुगड्या खेळतात, रात्रभर गाणी म्हणतात, मग त्यालाच मंगळागौर म्हणतात ना? तर आबा म्हणतात की हो सोहम, अरे त्यालाच मंगळागौर म्हणतात आणि नवीन लग्न झाल्यानंतर नव्या नवरीचा तो मान असतो. तेव्हा सोहम म्हणतो की हे बघण्यासाठी सर्व किती एक्सायटेड असेल आणि हे बघ आई, सगळ्यांचे फोटो काढण्यापेक्षा मी माझा सेटअप लावतो आणि पेंटिंग तयार करतो. तेव्हा रजनी म्हणते की काही गरज नाही, तू बाहेर जा, पाऊस वगैरे जे काही पडतात ना त्याचे फोटो काढ, हा इव्हेंट फक्त बायकांचाच आहे, पुरुषांना त्यात परवानगी नाही. तेव्हा सोहम म्हणतो की याला काय अर्थ आणि कलावहिनी तू समजावून सांग. तर कला म्हणते की हो सोहम, तेथे पुरुषांना परवानगी खरंच नसते, सगळ्याच बायका एकत्र येऊन मंगळागौरीचा खेळ खेळतात, रात्रभर गाणी म्हणून खेळ खेळतात आणि अगोदरच्या बायकांना कधी बाहेर जाता येत नव्हते. मंगळागौर, हळदी कुंकू ह्या अशा निमित्ताने बायका एकत्र यायच्या आणि तेथे त्यांच्या भेटीगाठी व्हायच्या, म्हणून त्या एकमेकींच्या सुखदुःखाबद्दल बोलायच्या, म्हणून तेथे पुरुषांना येण्यासाठी परवानगी नसते. तेव्हा सोहम म्हणतो की पण आता तर सर्व बायका एकमेकींना रेग्युलर तर भेटताच, पूर्वीसारखे तर काहीच नाही, मग आता का फक्त बायका बायकाच? कलाला मात्र सोहमचे ते बोलणे ऐकून हसू येते आणि रजनी म्हणते की अरे सोहम, ते अगदी तसेच असते. रोहिणी आणि सरोज मात्र काही बोलत नसतात, अगदी शांतपणे हे सर्व ऐकत असतात. तर सोहम म्हणतो की अच्छा, म्हणजे माझ्या आत्ता लक्षात आले की तुम्हाला सर्व बायकांना एकत्र येऊन घोषित करायचे असते खेळता खेळता की एक बाई दुसऱ्या बाईला म्हणते अहो ऐकलत का इकडे ना तसे झाले. तेव्हा दुसरी म्हणणार अच्छा असे झाले का? तर कलाला खूप हसू येत असते आणि बाकी सर्वांना सुद्धा. तेव्हा सोहम म्हणतो की त्यामध्ये तिसरी बाई येणार, मग चौथी येणार आणि सर्वजणी एकत्र येणार. तेव्हा रजनी ही सोहमला चापट मारत म्हणते की अरे पुरे, आणि बायका गॉसिप करतात हे समज चुकीचं आहे. अरे घरातील काम बाहेरचे काम हे सर्व करताना बायकांना गॉसिप करण्यासाठी वेळ मिळत नाही आणि त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे आपली कला आहे. आणि परत रजनी सगळ्यांकडे पाहते आणि म्हणते की परत की सगळ्याच बायका. तर अद्वैत म्हणतो बायकांचे राज्य आहे तर मग मी ऑफिसला जाऊ शकतो, सुट्टी टाकायची गरज नाही. तेव्हा आबा म्हणतात की नाही, त्या दिवशी तू नाही जायचे. तेव्हा अद्वैत विचारतो की अहो आबा, आत्ताच काकी म्हटली की या कार्यक्रमाला पुरुषाची काही गरज नाही म्हणून, मग मी ऑफिसला जातो. तेव्हा आबा म्हणतात की अरे तुझ्याच बायकोची मंगळागौर आहे आणि आपल्या घरात तर अशी प्रथा आहे की मंगळागौरीच्या पूजेसाठी नवरा आणि बायकोने एकत्र पूजेला बसायचे असते आणि मी सुद्धा तुझ्या आजीच्या बरोबर पूजेसाठी बसलो होतो, तेव्हा तू उद्या सुट्टी टाकायची आणि गप गुमाने कलाबरोबर पूजेसाठी बसायचे. तेव्हा अद्वैत आणि कला एकमेकांकडे बघू लागतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आबा हे सर्वांसमोर म्हणजे कलासमोर सरोजला सांगतात की तू मंगळागौरीच्या कार्यक्रमासाठी कलाच्या आईला आमंत्रण दे. तेव्हा सरोज मात्र रागाने म्हणते की आबा, मला तुमचे हे अजिबात नाही पटत, मुळात या दोघीच मला पटत नाही, तुम्ही माझ्यावर कुठलीही जबाबदारी टाकू नका. त्यावेळी नैना सुद्धा तेथेच असते आणि त्यापेक्षा माझ्याकडे खूप महत्त्वाची कामं आहेत असे बोलून सरोज रागाने तेथून आतमध्ये निघून जाते. त्यानंतर मंगळागौरीच्या कार्यक्रमासाठी कला आणि इतर सर्व बायका एकत्र जमलेल्या असतात. सर्वजणी खूप छान तयार झालेल्या असतात आणि आपली कला सुद्धा खूप सुंदर दिसत असते.
तर अद्वैत घाईने आतमध्ये जायला निघतो. तर कला सर्वांसमोर अद्वैतला म्हणते की चांदेकर थांब, मी काही बाहुली नाही की पाहिजे तेव्हा बायको म्हणून बाजूला घेऊन मिरवायचे आणि नंतर सोयीने बाजूला करायचे, आणि जर असेच असेल आजोबा तर मला माफ करा, मला मंगळागौरीची ही पूजा नाही करायची. आणि कला ही म्हणजे नाराज होऊन आतमध्ये निघून जाते. तर आबांना लगेच छातीमध्ये जोराची चमक निघते आणि सर्वजण आबा आबा करत असतात. तर आबा हे सोफ्यावर खाली पडतात. तेव्हा सर्वजण आबांकडे धावतात आणि आबांना चेक करण्यासाठी डॉक्टर येतात. तर अद्वैत दरवाजातून आबांचे बोलणे चोरून ऐकत असतो. तर आबा म्हणत असतात की अरे अद्वैत, अरे पोरा, तुमचा सुखाचा संसार कधी व्हायचा? आबांच्या डोळ्यात पाणी आलेले असते. तेव्हा अद्वैत हे सर्व ऐकून मनात म्हणतो की आबांसाठी का होईना पण मला या खरेशी चांगले वागावेच लागेल. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.